एका तरुणाच्या डोक्यावर लोखंडी हत्यारानं वार करून जखमी केल्याबद्दल फौजदार चावडी पोलीस ठाण्यात तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला.
याबाबत हकीकत अशी, दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास मिलिंद नगर इथं आर्यन तळमोहिते याला नागसेन सुनील अबुटे वय छत्तीस राहणार मिलिंद नगर बुधवारपेठ सोलापूर याच्या आत्यानं हातानं मारहाण करून रागवल्याच्या कारणावरून गगन तळमोहिते, सोमनाथ भालेराव, क्रिश शेंडगे आणि अथर्व तळमोहिते सर्व राहणार बुधवारपेठ सोलापूर यांनी नागसेन आबुटे याच्या घराजवळील सार्वजनिक शौचालयाच्या बोळात अडवून शिवीगाळ करत लोखंडी हत्यारानं त्याच्या डोक्याच्या पाठीमागे वार केला, त्यामुळं तो जखमी झाला. तसंच गगन तळमोहिते यानं चाकू दाखवत पुन्हा आमच्या नादी लागलास तर तुला खलास करतो अशी धमकी दिली, म्हणून चौघांवर फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पवार हे करतायत.